शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या या चॅनलला करा चॅनलचे व्हिडिओ व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की विदर्भाच्या दिशेने रात्री पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं होतं शिवाय आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातही वातावरणात बदल होईल असा अंदाज आहे भारतीय हवामान विभागाच्या अलर्ट्स आपण जर बघितले किंवा वॉर्निंग्ज बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की आज यवतमाळ चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अधिक अंदाज दिलेला आहे शिवाय पूर्व संपूर्ण विदर्भ मराठवाड्याचा काही भाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज पावसाळी अंदाज गारपिटीचा देण्यात आलेला आहे काही ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याचा देखील अंदाज आहे त्याच पद्धतीने आपण अठ्ठावीस तारखेलाही बघतो पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे एकोणतीसला देखील गारपिटीचा पूर्व विदर्भात अंदाज कायम आहे मात्र केवळ चंद्रपूर गडचिरोली गोंदियामध्ये दे अंदाज देण्यात आलेला आहे तीस तारखेला देखील गारपेटीचा अंदाज हा अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोलीमध्ये दे देण्यात आलेला आहे त्यामुळे या सर्व वॉर्निंग्सकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल सध्या या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर गडचिरोड्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे छत्तीसगड ओरिसा यामध्ये वादळी परिस्थिती आहे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज आहे त्यामुळे एकूणच पावसास अनुकूल अशी परिस्थिती आहे उष्णतेच्या लाटेसंदर्भामध्ये आपण जर सत्तावीस तारखेचा अंदाज बघितला तर विदर्भात उष्णतेची लाट असेल परंतु इतरत्र उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी झालेला असणार आहे तीच परिस्थिती आपण अठ्ठावीस तारखेला बघतो कारण थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी होणार आहे पुन्हा उष्णतेच्या लाटेचा प्रभाव हळूहळू एकोणतीस तीस तारखेला वाढायला सुरुवात होईल मराठवाडा विदर्भामध्ये आणि जवळपास मे ची सुरुवात एक दोन तीन चार तारखेपर्यंत पुन्हा उष्णतेची लाट राहील पाच सहा तारखेला उष्णतेच्या लाटेचा प्रभाव पुन्हा कमी होणार आहे याचा अर्थ पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत आज सत्तावीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज जे मॉडेलने दिला आहे उद्या ही वातावरण राहण्याची शक्यता आहे मात्र एकोणतीस तारखेपासून हे वातावरण महाराष्ट्रात कमी होण्याची शक्यता आहे आणि जवळपास ते दोन तारखेपर्यंत कमी राहील दोन तारखेला पुन्हा भारताच्या पूर्व भागाकडून पावसाळी वातावरण सरकणार आहे विदर्भ ओरिसा तेलंगणा छत्तीसगड या भागात मोठं पावसाळी क्षेत्र तीन तारखेला असेल डी एफ एस मॉडेलनुसार पुन्हा चार तारखेला महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होईल पाच तारखेला देखील हा प्रभाव मराठवाडा विदर्भ असा जोरदार राहणार आहे आणि हे वातावरण सहा तारखेलाही असणार आहे म्हणजे चार ते सहा महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज जे फेस मॉडेलने दिला आहे आपण या ठिकाणी बघतो की बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये वातावरण बदलणार आहे प्रत्येक दिवशी या ठिकाणी बाष्प वाढताना आपल्याला आहे शिवाय पूर्व भारताकडून वातावरणात बदल देखील होणार आहे तर साधारण चार तारखेपासून हा बदल अपेक्षित आहे पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये मध्य भारतापर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलने डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवला आहे शिवाय पूर्व भारताकडून वाढणारं पावसाळी वातावरण हे गुजरात राजस्थानमध्ये मध्य प्रदेशमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार करेल साधारण सात तारखेचा हा सा अंदाज आहे गुजरातवर मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं शिवाय महाराष्ट्रामध्ये पालघर मुंबईसह उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे अरबी समुद्राच्या आजूबाजूने हे वातावरण तयार होते त्यामुळे कोकण किनारपट्टीत सात आठ नऊ असं किंवा दहा तारखेपर्यंत दहा अकरा तारखेपर्यंत वातावरण तयार होणार आहे त्यामुळे मेच्या अगदी सुरुवातीलाच दुसऱ्या आठवड्यामध्ये कोकण किनारपट्टीला पावसाची हजेरी लागू शकते असा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या अंदाजानुसार वातावरणात बदल अपेक्षित आहे आणि विदर्भातून जो पावसाचं वातावरण तयार होणार होतं ते वातावरण थोडं गुजरातवर तयार होत असल्यामुळे नंदुरबार नाशिकच्या पश्चिमी भागात मुंबई पालघर सुरतपर्यंत आणि रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज येतो आहे आणि साधारण सात तारखेनंतर हे वातावरण तयार होईल असा अंदाज आहे सध्या आपण बघतो चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आजूबाजूने सकाळीच पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि दिवसभरात सुद्धा या ठिकाणी पावसाळी वातावरणाची शक्यता आहे आणि आपण बघतो की आज नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे उद्या केवळ गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे गडचिरोली आणि गोंदिया चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकोणतीसला पावसाचा अंदाज पावसाचा अंदाज गोंदिया गडचिरोली चंद्रपूर आणि पुन्हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे काही पुण्याचा भाग आणि नाशिकच्या भागात किंवा अहिल्यानगरच्या पश्चिमी भागात इगतपुरी भागात वगैरे पावसाचा अंदाज देण्यात येतोय या भागात म्हणजे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली भागात एक तारखेलाही पावसाचा अंदाज दोन तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने सांगली सातारा पुणे नाशिक भागातही पाऊस असणार आहे आणि अमरावती नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोली वर्धा यवतमाळ या जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे तीन तारखेपासून वातावरणात बदल होईल विदर्भात पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहेच परंतु त्याबरोबर गुजरातवर पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे जळगाव धुळे नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यात पुणा साताराच्या सह्याद्री पर्वतरंगांवर सांगलीपर्यंत पावसाळी वातावरणाचा सा अंदाज वाढतो आहे चार तारखेपासूनच गुजरातवर पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे आणि विदर्भातील वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे त्यामुळे नंदुरबार धुळे जळगाव जिल्ह्यात अकोला जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा प्रभाव नाशिकसह वाढण्याची शक्यता आहे आपण बघतो तर अंदाज बदलतो आहे पाच तारखेनंतर पूर्व विदर्भाबरोबरच पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण पुणे नाशिकसह वाढण्याची शक्यता आहे आणि जवळपास हे बुलढाणा छत्रपती संभाजीनगरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे सहा तारखेनंतर गुजरातवर मोठ्या प्रमाणात पावसाळी प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर नाशिकसह नंदुरबार जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढेल सात तारखेपासून कोकण किनारपट्टीला म्हणजे मुंबई पालघर नाशिक नंदुरबार धुळे या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं पालघर नाशिक नंदुरबार या भागात अठ्ठावीस आठ तारखेला पावसाचा त्यामुळे साधारण मे महिन्यामध्ये राजस्थान आणि गुजरातमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे या परिस्थितीचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे मात्र बघावं लागणार आहे आणि त्यावरच संपूर्ण पुढचे अंदाज अवलंबून असतील आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज